मी आज मित्राच्या गॅरेजवर आलोय आणि वाडेबोल्हाईमध्ये ते स्थित आहे गॅरेज.
अयो.
आणि माझा मित्र बघा गोव्याला गेला होता, तर तो दाखवते. मित्र आलाय गोव्याला जाऊन, आपण काय आपली ऐपत नाही जाण्याची, बघू आपण नेक्स्ट टाइम. निलेशनी जर खर्च केला, निलेश हा आमचा गॅरेजचा ओनर, याच्याकडे कधी गाडी रिपेअर करू नका फक्त. लोड आहे आज, काय याचा नाद करायचा नाही, लांब राहूया आपण.
संदेश तुझ्या आईचा बोचा, संदेश तुझ्या आईचा बोचा.
तरी बालिश बुद्धीचा बघा अपशब्द अपशब्द किती बोलतो. आम्ही चाललोय राईट मारायला. आमचा कल्पेश राईट मागतोय, पण ह्यो निलेश काय गाडी देणार.
नाही नाही नाही, मला पलीकडे.
गणपती बाप्पा मोरया. आज निलेश कांबळे यूट्यूबला फेमस होणार आहे. तर चला मित्रांनो, आम्ही चाललोय राईट मारायला. गाडीचा आवाज येतोय पण तुम्ही नजर अंदाज करा आणि गाडीची राईड फील करा, फील. गाडीचे खूप नाराज दिसतात राईड मागितल्यामुळं, ते काय तोंड वाकडं तिकडे करते ते. आणि आमचे कल्पेश भाऊ खुशी दे.
कल्पेश भाऊ, गावातल्या एखादी नाईन्टी सांगा
निलेश कांबळे कधीच कुणाला सोडणार नाही. गाडीची राईड देतोय म्हणजे तो विमल मागतोय त्याच्या बदली.
त्यांना गाव
तर मित्रांनो, आमच्या गावात मॅचेस भरणार आहेत, मॅचेस भरलेले आहेत थोडक्यात, पण चालू व्हायचं राहिलेले आहेत, अजून चालू नाही झाले.
म्हणजे मला टाकायची का आता? पुढे म्हणजे आमच्या कंपनीतला का?
चालू झाल्यावरती तुम्हाला दाखवू शकेल मी. हे आहे ग्राउंड बघा आमचं. मित्र भीतीने पूर्ण भरलेला आहे, त्याच्यामुळे सीडी बेल्ट लावतोय आमचा निलेश. निलेश <laughs> तर हे आमचं वाडेगाव आहे.
नाही, आता चांगलीच चालवतोय. तुला मी नाही घेणार.
आमच्या वाडेगावामधील हे विनायक ट्रेडर्स मारवाडी आहे, आमच्या गावात टाकले यांनी.
हे म्हणतं घे.
आणि आमचं गाव आहे.
ए, संदेश काय घ्यायचे थंड?
आताच पेलो येऊन काय घेतो, घेऊ तिकडेच वरती, इकडे कुठं काय घेतो.
दाखव बरं अकाउंट
तर आमची स्पोर्ट बी एम डब्ल्यू चाललेली आहे, तुम्ही साऊंड ऐकू शकता, तुम्ही फील घ्या गाडीचा. तर मित्रांनो, आमच्या गाडीचं पेट्रोल संपले, आता आम्ही रेटणार नाही गाडी, आम्ही गाडी उभी करणार नाही, आम्ही चालणार चालत जाणार.
आमचा टेप
तर गाडीचं पेट्रोल संपले, त्याच्यामुळे आम्ही सणात चाललेलो आहे, स्पीडमध्ये चाललोय.
निलेश, गाडी येते का मला तरी? हा.
आजूबाजूला कोणतीही गाडी आली तरी आम्ही बघणार नाही, स्पीडमध्ये जाणार. पेट्रोल संपल्यामुळं, गाडीचं पेट्रोल संपल्यामुळं गाडी जरा झटके मारतीये. तर चला मित्रांनो, आता आम्ही आमची राईड संपली, आम्ही चाललो गॅरेजपर्यंत. रस्त्यावर आम्हाला मग रेटावा लागेल गाडी. पेट्रोल संपले मित्रांनो, पेट्रोल संपले, आता आम्ही चाललो.
ते लालवाले का? संपलं.
पेट्रोल एवढं लवकर संपणार नाही, कारण की ॲव्हरेज देते बघा. वॅगनर आहे, वॅगनर कधी पण ॲव्हरेज देते.
ते नाही बंद.
निलेश घाबरू नको, संपलं नाही, जाशील घरी तू बिंदास. चला मित्रांनो, तर आजचा ब्लॉग इथंच संपू. गाडी बघितली तुम्ही, कशी वाटली कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, ब्लॉग टू उद्या.